shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी दसरा 2 ऑक्टोबर 2025 रोजी दसरा आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक अत्यंत महत्त्वाची अशी तिथी. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी घटाचं विसर्जन केलं जातं, नवमीचा उपवास सोडला जातो, कुळधर्म कुळाचार केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक दसऱ्याचा मुहूर्त. एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात करू शकता. सोने खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, नवीन संकल्पासाठी दसऱ्याचा मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. मग या वर्षीचा 2025 सालचा दसऱ्याचा विजय मुहूर्त कोणता? शास्त्रोक्त पूजा कशी करावी? घटाचं विसर्जन कधी करायचं? सरस्वती पूजन, अपराजिता पूजन, शस्त्रपूजा, शमीपूजन हे सर्व विधी कसे करायचे? संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे, आपण शेवटपर्यंत बघा. माहिती आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. प्रथम बघूया दसऱ्याचा या वर्षीचा विजय मुहूर्त. 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. विजय मुहूर्ताची वेळ आहे दुपारी 2:27 दुपारी 3:15. या विजय मुहूर्तावरती आपण नवीन वास्तू खरेदी करू शकता, नवीन वास्तूचं बुकिंग करू शकता, नवीन कुठलं कार्य असेल त्याची सुरुवात करू शकता, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, सोने खरेदी, त्यानंतर आध्यात्मिक सेवेला सुरुवात करू शकता. समजा आपल्याला या विजय मुहूर्तावरती हे सर्व कार्य करायला जमलं नाही तर दिवसभरात कधीही आपण नवीन जे कार्य असेल त्याला सुरुवात करा. 3.5 मुहूर्तापैकी एक दसरा तिथी सर्व कार्य सिद्धिकारक मानली जाते. प्रत्येक कामात यश देणारा असा हा काळ असतो. आता आपण बघूया दसऱ्याची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. आमच्या घरी देखील दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. त्यांनी काय करायचं? सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ वस्त्र घालावे, आपली देवपूजा करायची, कारण 9 दिवस देवी घटी असल्यामुळं आपण देवपूजा करत नाही. देवघरातील सर्व देवांना शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. घटाची पंचोपचारे पूजा करा, म्हणजेच घटाला हळद कुंकू व्हावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत, धूप दीपानं ओवाळायचं, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. देवघराजवळची जागा असती स्वच्छ करा, त्या ठिकाणी एखादा चौरंग घ्यावा दसऱ्याच्या पूजेसाठी. या चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र घ्यावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताय नमः, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. त्यानंतर आपल्या कपाळाला कुंकू लावायचं, महिलांनी हळद कुंकू लावावं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरते नित्यं लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. आता आपण आपल्या कुलदेवतेचा जो टाक असतो या टाकावरती श्री सुक्तांना अभिषेक करणार आहोत. देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती असेल तामणात घ्यायची, शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं बाप्पाला स्नान घालायचं.
ओम श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती उजव्या हाताला थोडेसे तांदूळ ठेवून बाप्पाला स्थापित करायचं. त्यांना कापसाचं एखादं वस्त्र व्हावं, हळद कुंकू अक्षता गंध लावावं, फुलं व्हावीत. ओम श्री महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा. नैवेद्यम समर्पयामि. ही झाली गणेश पूजा. आता आपल्या कुलदेवीचा जो टाक असेल तो तामणामध्ये घ्या. आपण कुलदेवतेच्या टाकावरती अभिषेक करणार आहोत. प्रथम अक्षता व्हायच्या. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामि. आवाहन म्हणजेच कुलस्वामिनीला आपण आमंत्रित केलं. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या, त्यांना आपण आसन देणार आहोत. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामि. त्यानंतर एक पळी शुद्ध जल अर्पण करायचं. कुलस्वामिनीचे आपण पाय धुणार आहोत. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. एक पळी पुन्हा पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकाव्यात. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. अर्घ्यं समर्पयामि. कुलस्वामिनीचे आपण हात धुतले. यानंतर आता एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नान, दूध, दही, साखर, मध आणि शुद्ध तूप एकत्र करून पंचामृत तयार करून घ्यायचं. एक पळी पंचामृत टाकावरती वाहून द्या. ओम श्री कुलस्वामिने नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. यानंतर गंधोदक स्नान, एक पळी पाण्यामध्ये थोडंसं गंध किंवा कुंकू टाकावं, टाकावरती वाहून द्या. ओम श्री कुलस्वामिने नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळी पळीभर पाणी टाकावरती वाहत राहायचं. श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करा. म्हणजेच आपण श्रीसुक्तानं टाकावरती अभिषेक करूया. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. चौरंगावरती गणपती बाप्पाच्या शेजारी टाकाची स्थापना करावी. देवी मातेला कापसाची दोन वस्त्र अर्पण करावीत. ओम श्री कुलस्वामिने नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. हळद कुंकू लावावं, अक्षता व्हाव्यात, फुलं अर्पण करा. ओम श्री कुलस्वामिने नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. आपल्याकडे जर कुलदेवतेचा टाक नसेल, जर समजा मूर्ती असेल, याच पद्धतीनं आपण अभिषेक करा. किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, अगदी याच पद्धतीनं आपल्याला अभिषेक करायचा आहे. कुलस्वामिने नमः याऐवजी फक्त त्या त्या देवतेचा मंत्र, जसं अन्नपूर्णा माता असली तर ओम श्री अन्नपूर्णा देवी नमः, किंवा लक्ष्मी माता असेल तर ओम श्रीम नमः असा मंत्रामध्ये फक्त बदल करा. अभिषेक अवश्य करावा. देवीचा जर तांदळा असेल आपल्याकडं तांदळाला देखील अशाच पद्धतीनं आपण शुद्ध जलानं अभिषेक करायचा. त्यानंतर तांदळाला सिंदूर लावावा. देवी मातेला धूप दीपानं ओवाळायचं. ओम श्री कुलस्वामिने नमः. धूपं समर्पयामी, दीपं समर्पयामी. अभिषेक झाल्यानंतर नैवेद्य. दसऱ्याच्या दिवशी आपण कुळधर्म कुळाचार करतो. पुरणाचा किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य देवी मातेला दाखवायचा. पाण्याचा चौकोन करावा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. 3 वेळा नैवेद्यावरती पाणी फिरवायचं. ओम श्री कुलस्वामिने नमः. नैवेद्यं समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्या शेजारी जोड पानावरती एक सुपारी, हळकुंड, एक नाणं ठेवावं, बदाम ठेवावा. त्यावरती एक पळी पाणी सोडून द्या. ओम श्री कुलस्वामिने नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलम सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामी. म्हणजेच मातेला आपण विडा ठेवला. आता आरती करून घ्यायची. जर आपल्याकडं घटाचं विसर्जन असेल तर विसर्जनाची जी उत्तरपूजा असते ती आरतीनंतर करावी. घटाचे विसर्जन कसं करायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या पद्धतीनं आपण घटाचं विसर्जन करा जर आपल्याकडे दसऱ्याच्या दिवशी विसर्जन करणार असाल तर. अशा पद्धतीनं ही विधिवत पूजा करायची. दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावरती आपण सरस्वती पूजन, त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शमी पूजन करत असतो. विजय मुहूर्तावर म्हणजेच 2 ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी दुपारी 2:27 ते 3:15 या वेळेत आपण सरस्वती पूजन अवश्य करा. त्यासाठी काय करायचं, एक पाट घ्यावा, त्यावरती एखादं वस्त्र घ्यावं, स्वच्छ वस्त्र घ्या. सरस्वती मातेची मूर्ती आपल्याकडे असेल तामणात घ्यावी, नसेल त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्या. सुपारीला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. ओम श्री सरस्वती देवे नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी, पंचामृत स्नानं समर्पयामी, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर सुपारी किंवा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून अक्षता ठेवा, त्या ठिकाणी मातेला स्थापित करायचं. कापसाची 2 वस्त्र व्हावीत. ओम श्री सरस्वती देवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. हळद कुंकू व्हावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. ओम श्री सरस्वती देवे नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामी, अक्षतां समर्पयामी, पुष्पं समर्पयामी. मातेचं प्रतीक म्हणून आपण पुस्तक, वही, ग्रंथ, एखादं वाद्य देखील ठेवू शकता. त्याचं देखील असंच पंचोपचारे पूजन करायचं. हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची.
दूध साखरेचा संपूर्ण पूजेला नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर अपराजिता देवीचं पूजन. अगदी अशीच पूजा आपल्याला करायची आहे. अपराजिता देवीचं पूजन या दिवशी महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण जर अपराजिता देवीचं पूजन केलं तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. कुठल्या कामामध्ये जर अडथळे आले असतील ते दूर होतील, शत्रुपीडा राहणार नाही, नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतील. अपराजिता देवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यावी तामणामध्ये, शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालावं. ओम श्री अपराजिता देवे नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, पंचामृत स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. सरस्वती मातेच्या शेजारी थोडेसे तांदूळ ठेवावे आसन म्हणून, त्यावरती अपराजिता मातेचं प्रतीक म्हणून ही सुपारी स्थापित करा. कापसाची दोन वस्त्र व्हावीत. ओम श्री अपराजिता देवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत. ओम श्री अपराजिता देवे नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि, अक्षतां समर्पयामि, पुष्पं समर्पयामि. सरस्वती मातेला, अपराजिता मातेला धूप दीपानं ओवाळायचं. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. दूध साखरेचा किंवा गोड पदार्थाचा फळांचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यम समर्पयामि. दसऱ्याच्या मुहूर्तावर म्हणजेच विजय मुहूर्तावर शमी वृक्षाचं पूजन करणं अत्यंत भाग्यकारक मानलं जातं. आपल्या जवळपास कुठेही शमी वृक्ष असेल त्या ठिकाणी जाऊन त्या झाडाची पूजा करा. असं केल्यानं आपल्या पापांचा नाश होतो, आपल्याला पापांमधून मुक्ती मिळते. तसंच दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपट्याच्या पानांचं पूजन देखील केलं जातं, ज्यालाच आपण सोनं असं देखील म्हणतो, सोनं लुटणे असं म्हणतो. चौरंगावरती अपराजिता मातेच्या शेजारीच आपट्याची पानं ठेवा, त्याला पंचोपचारे म्हणजेच हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, त्याचं देखील पूजन करायचं. दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपट्याच्या पानांचं पूजन केल्यानं आपल्याला, आपल्या कुटुंबाला नेहमीच चांगलं आरोग्य लाभतं. दसऱ्याच्या मुहूर्तावरती शस्त्रपूजा देखील करतात. आपल्याकडे जे अवजारे असतील, समजा शेतकरी असाल आपण तर शेतीचे अवजारं, विळा, कोयता याचे देखील पूजन करू शकता. नोकरी व्यवसाय असेल आपला कुठलाही, त्याची जी हत्यारं असतात त्याची देखील दसऱ्याच्या दिवशी पूजा करावी. एखाद्या चौरंगावरती, पाटावरती किंवा वस्त्रावरती थोडेसे तांदूळ ठेवून ही सर्व हत्यारे, अवजारे त्या ठिकाणी मांडावीत. पंचोपचारे म्हणजेच हळद कुंकू अक्षता फुलं वाहून अवजारांची किंवा हत्यारांची पूजा करावी. असं केल्यानं आपल्या नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला नक्कीच बरकत येईल. आता ही सर्व जी पूजा सांगितली, सरस्वती पूजा, अपराजिता पूजा, शस्त्रपूजा आपल्याला करायची आहे विजय मुहूर्तावरती दुपारी 2:27 ते दुपारी 3:15. समजा वेळ थोडी मागे पुढे झाली चालेल, हरकत नाही. दसऱ्याच्या मुहूर्तावरती कधीही आपण ही पूजा केली दिवसभरात तरी देखील चालेल. संपूर्ण जी तिथी असते, संपूर्ण जो दिवस असतो दसऱ्याचा, हा सर्व कार्यसिद्धिकारक असतो, सर्व कामामध्ये यश देणारा असा काळ असतो. आता सीमोल्लंघन, संध्याकाळच्या वेळेला घटावरती जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला आपण धन म्हणतो, आपली जी ग्रामदेवता असेल त्या ठिकाणी जाऊन हे धान्य आपल्या ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण करायचं. स्वच्छ वस्त्र परिधान करा, नवीन वस्त्र परिधान करा, ग्रामदेवतेचं दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी जाऊन हे धान्य अर्पण करावं. आपले गुरु स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात जा, त्या ठिकाणी स्वामींना देखील आपट्याची पानं व्हावीत. कर्त्या पुरुषानं सीमोल्लंघन करायचं म्हणजेच ग्रामदेवतेला धान्य व्हायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर कुलस्त्रीनं पुरुष मंडळींना औक्षण करावं म्हणजेच ओवाळावं. आपल्या देवघराजवळ देखील आपट्याची पानं ठेवावीत, धान्य व्हावं. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना आपट्याची पानं द्यावीत. शक्य झाल्यास दसऱ्याच्या दिवशी सव्वाष्ण भोजन द्या. एखादी सव्वाष्ण अवश्य जेवू घालावी किंवा कमीत कमी ओटी भरावी. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं, महाराजांच्या चरणी आपट्याची पानं अर्पण करावीत आणि तिथं जी पानं वाहिलेली असतात त्यापैकी अडीच पानं आपण आपल्या घरी घेऊन या, आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवून द्या. आपट्याची ही जी अडीच पानं असतात महाराजांच्या चरणावरून आपण घेतलेली, वर्षभर सांभाळायची. पुढच्या दसऱ्याला या पानांचं विसर्जन करा. नवीन पानं अशाच पद्धतीनं आणायची आणि ठेवायची. आपल्याला आपली आर्थिक आवक वाढलेली जाणवेल, आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधरेल. हा उपाय आपण श्रद्धेने करा. तर अशा पद्धतीनं विधिवत आपण ही पूजा करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला या संपूर्ण पूजेची उत्तर पूजा करायची आहे. पूजा दिवसभर अशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, संपूर्ण पूजेवरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची, नमस्कार करायचा. फुलं वगैरे जे निर्माल्य असेल, आपट्याची पानं असेल, हे सर्व पाण्यामध्ये विसर्जित करा. आपल्या घटाचं देखील विसर्जन करायचं. विधिवत अशा पद्धतीनं उत्तरपूजा करायची. दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्याला काही आध्यात्मिक सेवा करायच्या आहेत. सोने वाढवणारा मुहूर्त याला म्हटलं जातं. आर्थिक परिस्थिती आपली सुधारल्याशिवाय राहणार नाही, आपल्या मनोकामना पूर्ण होतील. म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण काही स्तोत्रमंत्र अवश्य पठण करा. यामध्ये प्रामुख्यानं कनकधारा स्तोत्राचे 11 पाठ करावेत. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकाचे 11 पाठ करा. श्रीसूक्त वाचावं. विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. कालभैरव अष्टक वाचावं. विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, लक्ष्मी मंत्र ओम श्रीम नमः, नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ. या मंत्रांचं स्तोत्रांचं मनोभावे आपण पठण करा. तर अशा पद्धतीनं विधिवत शास्त्रोक्त मंत्रांसह यावर्षी विजयादशमी दसऱ्याची पूजा आपल्या घरात करा. ही पूजा करून नक्कीच आपल्याला समाधान लाभेल, सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपले अनुभव मला नक्की सांगा. याच पद्धतीनं पूजन करणार का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुलस्वामिनीचं नाव लिहा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम रेणुका देवे नमः.